नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानदेव शिंगटे आणि आपण पाहताय Maharashtra Prime News. मित्रांनो, आजची तुम्ही Chhagan Bhujbal यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली ओबीसी एल्गार सभा पाहिली. या ओबीसी एल्गार सभेला अवघे 300 ते 400 लोक आल्याचं सांगितलं जात आहे. Chhagan Bhujbal यांच्या मार्गदर्शनाखाली आज ओबीसी नेत्यांची ओबीसी महाएल्गार सभा वर्ध्यामध्ये आयोजित केली होती. या सभेला 50,000 ते 1 लाख लोक येतील असं सांगितलं जात होतं, परंतु या सभेला अक्षरशः 300 ते 400 लोक आले. तर यावरूनच असं लक्षात येतंय की कुठंतरी Chhagan Bhujbal यांचा मुद्दा चुकीचा होता. गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष तयार झाला होता आणि हा संघर्ष फक्त Chhagan Bhujbal यांच्या ओबीसी एल्गार सभेमुळे झाला होता. Chhagan Bhujbal यांनी खरंच ओबीसीच्या आरक्षणासाठी ही एल्गार सभा घेतली होती का, असे देखील प्रश्न उपस्थित केले गेले. Chhagan Bhujbal यांनी ओबीसीच्या नावाखाली कुठेतरी राजकारण सुरू केलंय हे जालना जिल्ह्यातील अंबड सभेतून लक्षात आलं. अंबडची जी सभा झाली होती त्या सभेत Chhagan Bhujbal यांना नवीन पक्ष तयार करा अशी देखील मागणी करण्यात आली. ओबीसीचा नवीन पक्ष काढा आणि या पक्षाचं नेतृत्व Chhagan Bhujbal करा असं या स्टेजवरून बोललं गेलं. त्यानंतर दुसरी सभा ही हिंगोलीमध्ये झाली. हिंगोलीच्या सभेला अंबडच्या तुलनेत संख्या कमी होती. त्यानंतर तिसऱ्या टप्प्यातली सभा ही इंदापूरमध्ये झाली. इंदापूरच्या सभेला जरी संख्या जास्त आली असली तरी त्यातला 70% धनगर समाज असल्याचं देखील बोललं जात आहे. ओबीसीच्या नावाखाली Chhagan Bhujbal यांनी धनगर समाजाच्या आरक्षणाला बॅकफुटवर टाकल्याचं देखील बोललं गेलं. गेल्या अनेक दिवसापासून मराठा समाजाच्या आरक्षणाबरोबरच धनगर समाजाचा आरक्षणाचा महत्त्वाचा मुद्दा होता, परंतु Chhagan Bhujbal ओबीसीच्या एल्गार सभेतून एकदाही धनगराच्या आरक्षणावरती बोलले नाहीत. त्यामुळे Chhagan Bhujbal यांच्याबद्दल धनगर समाजामध्ये मोठी नाराजी पसरली. आज Chhagan Bhujbal यांच्या मार्गदर्शनाखाली ओबीसी एल्गार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. वर्धा या ठिकाणी ही सभा होणार होती, परंतु आजच्या या सभेला 400 ते 500 लोक जमले आहेत. तर मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण Chhagan Bhujbal यांच्या माध्यमातून तयार झालं होतं. अगदी आपण हिवाळी अधिवेशन देखील पाहिलं असेल तर हिवाळी अधिवेशनामध्ये सगळ्यात जास्त चर्चेचा विषय म्हणजे मराठा आरक्षण हाच होता. सभागृहातील प्रत्येक सदस्यांनी मराठा आरक्षणावरती आपलं आपलं मत व्यक्त केलं. मराठा समाजाला आज आरक्षणाची खूप गरज आहे हे प्रत्येकानेच मत व्यक्त केलं. Chhagan Bhujbal हे राज्य सरकारचाच एक भाग आहेत, तरी देखील महाराष्ट्रामधील जाती जातीमध्ये ते वाद निर्माण करतात असा आरोप अनेक आमदारांनी त्यांच्यावरती केला. परिणामी आजच्या वर्ध्याच्या सभेमध्ये 300 ते 400 लोक जमले होते. मनोज जरांगे पाटील यांनी देखील शेवटच्या टप्प्यामध्ये विदर्भामध्ये सभा घेतल्या होत्या. मनोज जरांगे पाटील यांनी ज्यावेळेस विदर्भात सभा घेतल्या, विदर्भामध्ये मराठा समाज, कुणबी समाज जास्त प्रमाणात आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आणि कुणबी एकच आहेत याच मुद्द्यावर टोटल मराठा समाजाला एकत्रित केलं आणि अक्षरशः ते खरंही ठरलं.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असलेला प्रत्येक मराठा आता कुणबी प्रमाणपत्र घेण्यास तयार झालाय. म्हणजेच शेती करणारा वर्ग म्हणजे कुणबी आणि मराठा समाज हा बहुतांश शेती करतो, म्हणून सगळाच हा समाज कुणबी आहे आणि याच धर्तीवर कुणबी समाजाला आधी आरक्षण भेटलेलं आहे. मग मराठा आणि कुणबी जर एकच असतील तर मराठा समाजाला आरक्षण द्यायलाच पाहिजे, ही भूमिका सभागृहात देखील गाजली. तर मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून मनोज जरांगे पाटील विरुद्ध Chhagan Bhujbal असं जे वातावरण तयार झालं होतं, कोणाच्या पाठीमागं किती संख्या आहे हे वारंवार Chhagan Bhujbal बोलून दाखवत होते, परंतु आज Chhagan Bhujbal तोंडावर पडलेत. कारण आपल्या पाठीमागं खूप मोठा जनसमुदाय आहे असं वाटणारे Chhagan Bhujbal यांच्या सभेला आज 300 ते 400 लोक जमले होते. महाराष्ट्रात कोणाची ताकद किती आहे हे आम्ही तुम्हाला थोड्याच दिवसात दाखवून देऊ अशा भाषेत ठणकावून सांगणारे Chhagan Bhujbal मात्र आजच्या सभेला येऊ शकले नाहीत. याचं कारण असं होतं की त्या सभेला लोकच हजर झाले नव्हते. यावरूनच अनेक प्रश्न देखील उपस्थित केले जात आहेत. त्यातला महत्त्वाचा प्रश्न असा आहे की मागच्या ज्या सभा झाल्या होत्या या सभेला भाड्यानी गर्दी जमवली होती असं देखील बोललं जात आहे. Chhagan Bhujbal आणि त्यांच्यासोबत असलेल्या नेत्यांनी या सभांचा खर्च घेतला होता. गावखेड्यातून येणाऱ्या लोकांच्या खर्चीसहित आणि जेवणासहित या लोकांनी सोय केल्याचं देखील बोललं जात आहे. आज मनोज जरांगे पाटील यांच्या जर सभा पाहिल्या तर गावखेड्यांमध्ये लोकवर्गणीतून मनोज जरांगे पाटील यांच्या सभेचं नियोजन केलं जात आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी 123 गावातून निधी उपलब्ध करण्यात आला. यामध्ये 1 रुपयाची देखील तफावत झाली नाही. प्रत्येक गोष्टीचा चोख हिशोब ठेवण्यात आला. याहूनच लोकांचा विश्वास जास्त वाढला आणि मनोज जरांगे पाटील यांना गावखेड्यातून मराठा समाजांनी पाठिंबा दिला. आज मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे ती कुठेतरी रास्त मार्गाने चालली असं देखील बोललं जात आहे. कारण कुणबी आणि मराठा हा एकच आहे आणि जर मराठा समाजाकडे कुणबी प्रमाणपत्र असतील तर सरकारने आधीच देऊ केलेलं आरक्षण हे मराठा समाजाच्या हक्काचं आरक्षण असल्यामुळं त्यांना द्यावंच लागणार आहे असं देखील बोललं जात आहे. परंतु मित्रांनो, आज जी सभा होती ह्या सभेला 300 ते 400 लोक जमलेत. या पाठीमागचं कारण खरंच मनोज जरांगे पाटील यांनी ज्या सभा घेतल्यात या सभेचा प्रभाव झालाय का काल Chhagan Bhujbal यांच्यावरती जे आरोप प्रत्यारोप झाले आणि Chhagan Bhujbal यांच्यावरती सभागृहामध्ये जी टीका झाली त्यामुळे Chhagan Bhujbal यांच्यावरती महाराष्ट्रातील जनता नाराज आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याबरोबरच Chhagan Bhujbal आणि ओबीसी नेते हे सभेसाठी भाड्याने लोक आणत होते या ज्या टीका केल्या जात आहेत यावर तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.